जामवाडी शिवारात हॉटेलवर तरुणाचा खून, घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात, सध्या तणावपूर्ण शांतता. जालना शहराजवळ असलेल्या देऊळगावराजा रोडवर जामवाडी शिवारात हॉटेल चिरंजीव येथे दिनांक नऊ सोमवार रोजी रात्रीच्या साडेनऊ वाजेच्या सुमारास एका तरुणाचा खून झाल्याची खळबळजनक घटना घडली. शेख हाफिज शेख हबीब, राहणार कन्हैयानगर, जालना असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. घटनेची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी नागरिकांचा मोठा जमावडा जमा झाला. हॉटेलवर जमावाने तोडफोड केली असल्याची प्राथमिक माहिती आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी फौजफाट्यासह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जमावाला पांगवण्यासाठी आणि शांत करण्याचा पोलिसांचा प्रयत्न होत आहे. रात्रीच्या साडेबारा वाजेपर्यंत मृतदेह घटनास्थळी असून पोलीस घटनेचा पंचनामा करत आहे. दरम्यान खुनाचे कारण काय आहे हे फिर्यादीवरून तसेच पोलीस तपासात निष्पन्न होईल. सध्या परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता असल्याचे दिसून येत आहे. घटनेची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरताच कन्हैयानगर येथे मोठा जमाव जमा होऊन संशयित आरोपीच्या घराची अज्ञातांनी तोडफोड करण्यात आल्याची माहिती आहे. घटनेचे गांभीर्य पाहून पोलीस प्रशासनाचा मोठा फौजफाटा कन्हैयानगर येथे तैनात करण्यात आला असून कन्हैयानगर परिसरास छावणीचे स्वरूप आले आहे. सी आर पी एफची तुकडीसुद्धा बोलावण्यात आली आहे. जमावाला पांगवण्यासाठी आणि शांत करण्याचा पोलिसांचा प्रयत्न करत आहे. दरम्यान कन्हैयानगर परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता असल्याचे दिसून येत आहे.
अरे तुमच्या ताब्यात घ्या डांगे, बाकी कोणाला दाखवायची गरज नाही. मूसा साहब मत निकालो, मैं मतलब वीडियो.
येत आहे, कोणी घराबाहेर पडू नये.
नाही हो.
समजायला पाहिजे. चला, दार बंद करून घ्या.
अं, तालुका उन्होंने
सर्व नागरिकांना विनंती करण्यात येत आहे, आपण पोलीस दलाला सहकार्य करावे. पोलीस आपले कायदेशीर काम करत आहे. सहकार्याची अपेक्षा आहे. कुणीही घराबाहेर पडू नये. पोलिसांना सहकार्य करावे.